गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय सकाळ सकाळ तुमचं?
सकाळ सकाळ मस्त नाश्ता.
काय नाश्ता?
तुम्ही विचार करा आता, हे बघा, ककडी, टमाटा बिनाट सगळं आहे म्हणलं.
का? टमाटा हाय म्हणल्यावर मस्त असं सँडविच बनवायचं चालू आहे बघा आमच्या इकडे, बारीक बारीक बारीक. तर थंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना.
हॅपी थंडी.
हा.
असं म्हणायचं असतं का?
हॅपी थंडी, हॅपी थंडी. कशी आहे थंडी?
लय.
आमच्या इकडे तर लय थंडी आहे, तुमच्याकडे कशी थंडी आहे सांगा बरं. हाय का नाही? एवढी थंडी वाजते ना.
एवढी थंडी वाजते तरी फॅन लावून झोपते ती. फॅनच्या आवाजानं काय झोप लागत नाही आम्हाला म्हणा.
शांत शांत झोप वाटत नाही हो असं, म्हणजे असं काहीतरी खडबड खडबड पाहिजे मग <laughs> तरच झोप लागते. कुणा कोणाला सवय आहे सांगा बरं तशी, फॅन लावायचा, कूलर लावायचा आणि मस्त चार चार ब्लँकेट घेऊन झोपायचं.
झोपायचं.
कुणाला सवय कमेंटमध्ये सांगा. तर चला, आपण का नाही छान मस्त असं सँडविच बनवूया सकाळ सकाळ.
कुणाच्या हातचं?
चिऊ मॅडमच्या हातचं.
नाद करता का? यावंच लागतंय.
हा, यावंच लागते. तर यस तोपर्यंत संपत आहे, मग परत जावंच लागते. <laughs> तर एक कांदा घेतलाय बघा, असा मधून चिरून असं बारीक बारीक काप करायचे, एकदम असे पातळ पातळ. तर आपण ककडी वगैरे, ककडी, कोथिंबीर, तर तुम्हाला दाखवते आमच्या पद्धतीनं आम्ही कसं सँडविच बनवतोय. वेगवेगळ्या पद्धतीचं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता एवढं सगळं सॅलेड कापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना बाकीची आपण प्रोसेस करूया. ओके, आता बघा, चिरून तर झालंय. ही कांदा, ककडी, कोथिंबीर आणि टमाटर.
काय चिरले?
कोथिंबीर.
कुत्री मस्ती का ती?
मग हिरवी हिरवीगार कोथिंबीर.
कुत को काय मला बी म्हणायचं, जाऊ दे.
अगं, कोथिंबीर म्हणते त्याला, कोथिंबीर.
हा, तीच ती असते ती, कुत्री नसते ती.
आमच्यात कुत्री म्हणते ते, तुमच्यात काय म्हणते ते सांगा.
आमच्यात हिरवा पाला म्हणते बस का.
आमच्यात हे म्हणते ते ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिस म्हण, ऑर्गॅनो असतं ती.
काय काय असं ना खेड्यातलं, त्याला काय असतं?
ऑर्गॅनिस.
होय, हसवायचं पडलंय आम्हाला, थोडीच काय करायचंय तेव्हा. तुम्ही आमच्या बोलण्यानं जर तुम्ही हसत असाल तर मला भारीच वाटणार आहे, हाय का नाही? तर बघा, आता तेल टाकून घेतलेलं आहे मी. आता ही भाजून आमच्या चिऊ मॅडमकडे देणार आहे. तर चिऊ मॅडम आमच्या मस्त असं सँडविच भरायचं काम करणार आहे त्या. ओके.
ओके.
तर आता आपल्याला काय घ्यायचंय माहिती का? तुम्हाला माहित नसलं तर मी सांगत ते तुम्हाला.
नाही माहिती.
एक वाटी घ्यायची असते. थांबा, एक वाटी घेते. ही एक वाटी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. ये देखो, ये इतना मीठ डालने का.
इतना?
हाँ, और ये है लाल मिर्ची पावडर, ये ऐसा.
तो ऐसा ही इसको मिक्स करने का हो गया. हाँ. अभी देखो.
आम्हाला काय?
आम्ही काय ह्याच्यावरून आलोय काय?
एवढं एवढं तिखट खायला.
बेंबड्यावरून आलोय काय? का पाकिस्तानवरून आलोय आम्ही?
पाकिस्तानवरनं.
हा.
पाकिस्तानवरनं.
हो का? मला काही येत नाही असं समजती काय? हा.
येतंय.
बोलून चालून तुझ्या आई आहे 10 पावसाळा जास्त बघितलं ते.
10 नाही, 11.
तर छान असं मस्त बघा तेल टाकून आपण हे ब्रेड भाजून घेतलेलं आहेत. आता आपल्याकडे तर काय मशीन नाही आहे का नाही?
काढ. हं.
आपलं गरिबीतनं गरिबीतनं आपलं चालू आहे बघा. पण गरिबीतलं सँडविच चांगलं लागत असते.
काढ की.
तर आपण आता हे काढूया मस्त असं.
पोळेल.
तर आता हे सगळं पूर्ण मी भाजून घेते, तोपर्यंत आमच्या मॅडम सँडविच भरून घेतात. ओके.
टाकणार का?
हां, तर बघा आता असं ब्रेड ठेवले ते, त्याच्यावर टाकायची चटणी मीठ. घ्या टाकून आता थोडी थोडी.
थांबा.
एवढं सावकाश म्हणल्यावर गिरायक पळून जायचे.
मी कुठे दुकान उघडणार आहे?
दिला तरी उघडून.
नाही मला उघडायचं.
हा बाई, असलं असतं वे. हा, आलेली पाहुणे सुद्धा दुपारपर्यंत निघून जायची तुझ्या.
पाहुण्यांना जेवण असतंय, सँडविच नसतंय.
नाश्त्याला सकाळ सकाळ नसते वे.
नसते काय, आमच्याकडे पोहे असते तर मग.
हा, असलं फुसका माल खाऊ घालायचा बाई पाहुण्यांना. हे आपल्याला काय परवडत आहे बाई असलं?
मग हे असं दोन दोन ठेवायचं.
हा.
कुठे गेला अजून कांदा?
पोरगी बघा, चलाकच नाही बाय पोरगी.
ऐ.
हा? लगीन केल्यावर सासू म्हणान काय शिकवलं का नाही आहे ना तुझ्या? मग ही व्हिडिओ दाखवणार मी.
शिकवलं सगळं.
बघा, एवढं मोठं शिकवत होती तर पोरगी शिकली नाही, काय करावं?
काय शिकली नाही? सगळं मला येतं, तुझ्यापेक्षा जास्त येते करायला.
हो गो बया, होय का?
मग.
बरं बरं बरं. काजू म्हणतात मले, एवढेच येतं तुले, कळलं का? शाळेत आल्यापासून तसलं चालू आहे, मले म्हणतात आणि तुले म्हणतात. अगं काय, आणि म्हणे मला सगळं येतं बघा.
येत.
होय होय, बघू हिला 10 जणांचा स्वयंपाक करायला होती, बघू येते का तुला. अगं दोन दोनच ठेवायच्या पोरे ककड्या.
येते. ती
अरे पोरगी, ककडीचं काय डोंगरच केला पोरीनं.
ती असते असते ती एक.
काय असते?
असते.
हा, तर आता ककडी टाकले, परत वरण मीठ टाकायचं आणि उसको ढक्के रखने का.
रुक रुक रुक, कोथिंबीर टाकायची.
नाही नाही, कोथिंबीर टाकायचीच आहे का ग? मगाशी मी म्हटलं तर मला म्हणजे काय म्हणायचंय तसलं, आणि आता स्वतः म्हणते बाई कुत्रीम. होय ग ए?
तोंडात आलं नाही लवकर. कोथिंबीर बस का?
नाही नाही, आपले हरिया धनिया, हरिया धनिया. हा, झालं का? मस्त असं बघा, छान मस्त मस्त असं टेस्टी टेस्टी लागतंय बघा. तसलं भाजून बिजून काय आपल्याला आवडत नाही बघा, ते लय कसं तरी लागतंय भाजून घेतल्यावर नंतर ना. आता आपल्याकडे तसलं ही नाही, टोस्टर नाही, काय म्हणतात त्याला?
हा, टोस्टरच नसते.
हा, तर ती नाही आपल्याकडे. तर चला आपण देऊया आता त्यांना खायला.
थांब थांब, पप्पाला देते, थांब थांब.
या इकडं, टेस्ट कशी झाली आपण बघून त्यांच्याकडून. बंद करा ती. धरा.
टेस्ट सांगा कशी झाली.
इतकं पण.
मी केलं.
अहो, इतकं म्हणजे थोडस खावा. तुमच्या सारख्याला काय लय आहे बाई तेव्हा एवढं.
मी केले मी.
छान आहे, छान आहे.
चांगलं आहे ना?
एक नंबर.
खाऊन घ्या मग आता.
खरं सांगा, कोणी केलं?
मी.
हो का? ही कांदा हो.
ब्रेड फक्त भाजले. ब्रेड फक्त भाजले.
ब्रेड मी भाजून दिलंय, पण सगळं तिनं केलंय एवढं.
छान केलंय, छान केलंय.
हा, तर चला, हे ना आवडलं आपण.
सुंदर सुंदर. खावा तुम्ही बघा, घ्या एक एक.
एक घ्या रे, एक एक खावा. आमच्या तिकडे बनवायचं चालू आहे. चला.
मी खाऊन
किचनमध्ये. हा, ती खाऊन दाखवते बाबा. ये, खाऊ रे खा, खाऊ रे खा.
बस की.
तर चला आता का नाही एवढे दोन तीन चार ब्रेड. आईला ही ब्रेड चुकीचं आहे, ही चुकीचं आहे. ही कोणी खाल्ला?
तू तू चहात बुडून खाल्लेला.
आईला एवढं झालं का काय? तर चला आता एवढे आपण ब्रेडचं भरून घेऊया. छान झालं ना? असं छान लागतं.
मीच केलं म्हणून.
साधं सिंपल पद्धतीनं आपलं सँडविच झालेलं आहे तयार. तर या खायला. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.